भारतीय संघाकडून पदार्पणाची संधी मिळाल्यानंतर सर्वोत्तम कामगिरी करत असलेल्या यशस्वी जयस्वालने पुन्हा एकदा आपल्या फलंदाजीतून शतकी खेळी केली आहे. द्विशतकी खेळीनंतर इंग्लंड विरुद्धच्या राजकोटमधील तिसऱ्या कसोटीतील दुसऱ्या डावात दमदार शतक ठोकले. यशस्वीने केलेल्या शतकी खेळीमुळे भारतीय संघ भक्कम स्थितीत पोहोचलाय. भारताने इंग्लंडवर तीनशे धावांची आघाडी घेतली आहे, पण यशस्वी जयस्वालने नावाप्रमाणे खेळी करत अनेक खेळाडूंचा विक्रम मोडीत काढलाय. तर पाहूयात कोणाकोणाचा यशस्वी जयस्वालने विक्रम मोडलाय. इंग्लंड आणि भारत यांच्यातील तिसऱ्या कसोटी सामन्यात भारताचा सलामीवीर यशस्वी जयस्वाल याने संयमी फलंदाजी करत अर्धशतक झळकावले. त्यानंतरचा शतकी पल्ला त्याने आक्रमक फटकेबाजी करत पूर्ण केला. त्याने चौकार मारून आपले तिसरे कसोटी शतक पूर्ण केले. इतकेच नव्हे तर तो वेगाने तीन शतके झळकावणारा सातवा फलंदाज ठरलाय. हा पराक्रम भारताकडून माजी खेळाडू संजय मांजरेकर आणि वीरेंद्र सेहवाग यांच्या नावावर होता, तो आज त्याने मोडीत काढलाय. यशस्वी जयस्वाल तुफानी फटकेबाजी करत असताना दुसऱ्या बाजूने शुभमन गिल याने सुद्धा त्याला संयमी साथ देत शानदार फलंदाजी केली. गिलने संयमी फलंदाजी करत अर्धशतक पूर्ण केले. त्यामुळे कॅप्टन रोहित शर्मा स्वस्तात बाद झाल्याचा दबाव भारतीय संघावर आला नाही. तुम्हाला शुभमन गिल आणि यशस्वी जयस्वालच्या खेळीबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.